भविष्यात विविध शासकीय योजनांचा लाभ घेण्यासाठी प्रत्येक शेतकऱ्यानं युनिक फार्मर आयडी तयार करून घ्यावे, असं आवाहन महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी केलं. आतापर्यंत राज्याकडे एक राज्याकडे एक कोटीपेक्षा जास्त युनिक
अहो होय येवा, ही न्यूज बघितलास तुम्ही?
खयची गो?
फार्मर आयडी तयार करण्यात आले.
अहो, सरकारने आपल्या शेतकरी बांधवांसाठी एक नवीन योजना आणलेली असा, AgriStack. त्या सगळ्या शेतकऱ्यांका फार्मर आयडी काढूच्या. म्हणजे नक्की ही काय असा ही योजना आणि त्या शेतकऱ्यांका काय फायदो होतलो?
अगो, महाराष्ट्र शासनाचे किंवा केंद्र सरकारचे जे काही योजना राबवले जातात त्यांचो लाभ शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी आणि त्याचो फायदो खऱ्या शेतकऱ्यांका मिळण्यासाठी केंद्र सरकारने आणि राज्य सरकारने ही योजना सुरू केलेली असा. आणि त्यात प्रत्येक शेतकऱ्याक एक युनिक फार्मर आयडी दिलो जातलो, म्हणजेच ओळख क्रमांक, आणि त्याच्या आधारे शेतकऱ्यांका सरकारी योजना आणि अनुदान थेट त्यांच्या बँक खात्यात मिळतला.
काय बोलतास? पण ह्याच्यासाठी आपल्याक काय करूचा लागतला?
फार्मर आयडी बनवूसाठी आपल्याक आधार कार्ड लागतला, पण त्याच्यासोबत आपलो मोबाईल नंबर आणि बँक खाता लिंक असाक हव्या आणि त्याच्यासोबत आपल्याक सातबारो उतारो पण लागतलो. आणि ही सगळी डॉक्युमेंट आपण मोबाईल मधून अपलोड करून पण घर बसल्या फार्मर आयडी बनवू शकतो. जसा आधार कार्ड आपली ओळख असा, तसाच फार्मर आयडी प्रत्येक शेतकऱ्याची ओळख असा. या फार्मर आयडीमुळे शेतकऱ्यांका हवामानाची अचूक माहिती, पीक सल्ला, जमिनीच्या आरोग्याची माहिती आणि बाजारभावाची माहिती थेट मिळतली. पीएम किसान योजना आणि नमो शेतकरी महासन्मान योजनेचो लाभ चालू ठेवण्यासाठी फार्मर आयडी बंधनकारक असा. पीक विमा, पीक कर्ज, पीक कर्जमाफी, पीक नुकसान भरपाई याशिवाय शेतीशी निगडीत सगळ्या शासकीय योजनांचो लाभ थेट शेतकऱ्यांका होणार असा.
AgriStack योजनेमुळे शेतकऱ्यांका खरंच खूप फायदो होणार असा.
आणि हो, या सगळा शक्य झाला आता आपले माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब आणि महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे साहेब यांच्या संकल्पनेतून. तर मित्रांनो, तुम्ही सुद्धा फार्मर आयडी काढला नसाल तर तुमच्या जवळच्या महा ई सेवा केंद्रात जाऊन काढा, नाहीतर तुम्ही तुमच्या मोबाईल मधून पण घर बसल्या काढू शकता.